Good morning friend, welcome to my mini vlog. आज श्रावणातला पहिला सोमवार होता आणि माझा उपवासही होता, त्यात माझा ऑफही होता. आणि त्यानंतर मी सकाळी लवकर उठली आणि नाश्ता करायला लागली. देवाची पूजा करून मी नाश्ता करायला लागली. मी जेव्हा लहान होती ना, तेव्हा मी फक्त साबुदाणा खिचडी खाण्यासाठीच उपवास धरायची आणि मम्मी माझा उपवास नसला तरी मम्मी ना एक्स्ट्राची बनवायची ना. आम्ही तिघं भावंड आहेत ना, ती खिचडी खायला म्हणजे खूप, आम्हा तिघांना पण खिचडी खूप आवडते. आणि ही जी हॉस्टेलची असते ना, ती मम्मीसारखी तर नाही बनत, पण ठीक आहे, उपवास आहे तर आपल्याला खावंच लागेल.
ॲक्च्युली हॉस्टेलमध्ये ना रोज एक न्यूजपेपरवाला येतो आणि न्यूजपेपर एक असं लाकडाचं आहे, त्याच्यावरती लावून जातो. आणि आज मी काय केलं आहे, तेच न्यूजपेपर घेऊन आली आहे, I mean चोरून आली आहे. आणि हा जो टेबल दिसतो ना, खूप खराब झाला आहे ॲक्च्युली, आणि तो मला व्यवस्थित ठेवायचा आहे <laughs> त्यासाठी.
हॉस्टेलमध्ये मला हा टेबल क्लीन करायला खूप आवडतं, कारण की तो जर क्लीन दिसेल ना, तेव्हाच तिथे बसून मेकअप वगैरे करायला किंवा जेवण करायला मला छान वाटतं. आणि मग ह्या प्रकारे मी तो क्लीन केला आणि त्यानंतर मला स्टाफचा कॉल आला की आपल्याला युनिफॉर्मचं मेजरमेंट द्यायला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. आणि ये मला नवीन युनिफॉर्म भेटणार, त्यामुळे मी खूप खुश झाली होती. अशीच मी रूममध्ये आली आणि मी कपडे भिजत घातले होते, ते विसरलीच ते सुकत घालायचे. मग मी आल्यावरती कपडे सुकत घातले नाही, मला सर्दी पण झाली होती यार. आणि अशा प्रकारे मी ऑफच्या दिवशी मोस्टली सगळेच कपडे धुवायला टाकत असते. आणि मी मग माझे बेडशीट वगैरे सगळे धुतले आणि सुकत घालत होती. या ठिकाणी मी माझ्या फ्रिझी हेअरला जस्ट आजच वॉश केले होते ना, त्यामुळे मी त्याला सीरम लावायला घेतलं आणि मी त्याला सीरम लावत होती. ॲक्च्युली माझे वेवी हेअर आहेत ना, ते विदाऊट सीरम मॅनेजेबल नाही आहेत, त्यामुळे मला सीरम लावावंच लागतं. काल रात्री मला हे पार्सल रिसीव झालं. ॲक्च्युली मी ह्याची खूप रिव्ह्यू बघितलेले, तर मी ऑर्डर केलं. मला थोडासा हेअरफॉल होतो आहे, तर मी विचार केला की आपण ट्राय करू शकतो ना, ह्याचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत, तर मी ट्राय करायला सुरुवात केली आहे आजपासून. तर हे सकाळी आणि संध्याकाळी, मोस्टली नाईट टाईम, 3 वेळा स्प्रे करायचं आहे, एका टायमाला 3 वेळा स्प्रे करायचं. याचा जर रिझल्ट चांगला असेल ना तर डेफिनेटली तुम्ही पण बाय करा. बघू, मी ट्राय करते, मग तुम्हाला रिव्ह्यू देईल. आणि हॉस्टेलर आहे आणि काही जुगाड नसेल असं होऊ शकतं का? तर हा माझा जुगाड आहे. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी मी इयर पिअर्सिंग केली होती आणि ते मला खरंच दुखत आहे. तर मम्मीने सांगितलं की तू गरम तेलाने शेकव. तर मग गरम तेल करण्यासाठी मी असं जुगाड केला आहे. माझ्या स्टीमरचा वापर मी इथे तेल गरम करायला करते आहे ना, हा हॉस्टेलवाला जुगाड. <laughs> आणि या प्रकारे मी त्याला शेकवून थोडं रिलॅक्स फील केलं. ते माझा पूर्ण कान लाल झालेला आहे, बघू शकता. <laughs> अंगात मस्ती आहे माझ्या लिटरली. ॲक्च्युली मला खूप दिवसापासून हे करायचं होतं आणि फायनली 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 मी केलं आहे. त्यानंतर मी पूर्ण लाईट ऑफ केली, पडदे बंद केले, गॅलरीचे दरवाजे लावले आणि मस्तपैकी रिलॅक्स केला, because माझा ऑफ आहे. Bye bye.